आता स्वतंत्र असणारं नाव बदलायचं. भगवान परमात्म्याने श्रीखंडे असं नाव धारण केलं. नाथ महाराज उठण्याच्या अगोदर गोदावरीच्या पात्रात जावं, नाथांच्या करता पाणी घेऊन यावं, स्वतः ते पाणी तापवावं. तापवल्यानंतर नाथ महाराजांना स्वतः स्नान घालावं. काय भाग्य असेल ना, काय भाग्य असेल नाथांचं की ज्यांना देवांचा हात लागला नाही. काय भाग्य असेल देवाच्या हाताचं ज्यांना नाथांचा स्पर्श झाला. विचारा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
स्नान झाल्यानंतर नाथांच्या पूजेकरता तयारी करून द्यावी. स्वतःवर देवपूजा प्रारंभ झाली की त्यांचे कपडे स्वच्छ करून सुकविण्याकरता वाळत टाकावे. नाथांची पूजा सुरू झाली आहे. स्वयंपाकाची तयारी करत असताना भगवंताने गिरिजा मातांकडे जावं, सांगावं, आई काम सांगण्याकरता काही संकोच करू नका बरं, जे पडेल ते काम करण्याकरता मी तयार आहे. मग अन्न शाळा स्वच्छ करावी, स्वयंपाकात मदत करावी. महिपती महाराज असं म्हणतात, होता कार्याची आडाआडी आपण निजांगी द्विजांसी वाडी, त्या अन्नाची अधिक लागे गोडी, नवल परवडी अभिनव. जर कार्याची धावपळ होऊ लागली तर स्वतः श्रीखंड्याच्या वेशामध्ये असणाऱ्या परमात्म्याने स्वतः पंगत वाढावी. प्रसाद नाथांच्या घरचा आहे, तो प्रसाद गिरजाबाईंनी तयार केलेला आहे आणि त्या प्रसादाला हात भगवंताचा लागलेला आहे. कोणाच्या हातून आपण जेवण करावं यालाही महत्व आहे बरं. भगवंताने ते पदार्थ वाढल्यामुळे त्या अन्नासी अधिक लागे गोडी, त्या अन्नाची चव अत्याधिक प्रमाणात वाढली. जेवणारे माणसं दुपारी जेवायचे आणि म्हणायचं मला तर असं वाटतंय संध्याकाळचं पण आता जेवून घेऊ. अन्नासी लागे अधिक गोडी, कोणाच्या हातून जेवण करावं याला महत्व आहे. बरेच माणसं खानावळीतच जेवतात आणि जे जेवायला आपल्याला वाढायला येतात ना त्यांनी आंघोळीच केलेल्या नसते. ते माणसं आंघोळी करत नाही, ब्रशही करत नाही, ते वाढायला आपल्याला येतात. ते वाढणारे तरी थोडे बरे असतात, स्वयंपाक करणारे तर त्याच्या पुढची क्वालिटी असते. म्हणून तर स्वयंपाक घरात जाऊ देत नाही. तुम्ही चांगला हॉटेलमध्ये निरीक्षण करा, मी गेलो नाही, मी फक्त बाहेरून सांगतोय तुम्हाला, आम्ही जाणार नाही. अंगी प्रेमाचे प्रेमाची भरती जर अंगात आली तर त्याचा परिणाम बाहेर होतो. म्हणून निर्लज्ज भोजे नाचे रंगी, परमात्मा त्या रंगात किंवा आनंदामध्ये नाचतो. यासाठी परमात्मा आपल्या जीवनातील लज्जा सोडून देतो. ऐका बरं, नाचणं फक्त दोनच कारणाने घडतं. एक नाचणं आनंदात होतं, दुसरं नाचणं प्रेमात होतं. प्रेमाशिवाय आनंदाशिवाय नाचणंच होत नाही. असं कधी झालंय का की एखादा मनुष्याची अंत्ययात्रा निघाली, काही माणसं नाचतात? असं होतं का कधी? कधीच नाही. दुःखात नाचणं होत नाही. नाचण्याकरता आनंद किंवा प्रेम असावं लागतं. महाराष्ट्राचं काय भाग्य असेल त्या काळात, ज्या काळात नामदेव महाराजांनी कीर्तन केलं, ज्या काळात जनाबाईंनी ज्ञानोबारायांना सांगितलं, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, ज्ञानोबाराय अभंग म्हणा, अर्थात पहिली चाल म्हणा. ज्ञानोबाराने अभंग म्हटला आणि काय झालं?
नाचता नाचता देवाचा, नाचता नाचता देवाचा गळा पीतांबर, नाचता नाचता देवाचा, नाचता नाचता देवाचा, नाचता नाचता देवाचा गळा पीतांबर, नाचता नाचता देवाचा. सावध होई देवायसे बोले कबीर, सावध होई बोले कबीर, सावध होई देवायसे बोले कबीर, सावध होई बोले कबीर. नामदेव कीर्तन करी पुढे देव, नामदेव कीर्तन करी पुढे देव, नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देव, नामदेव कीर्तन करी पुढे देव, नाचे पांडुरंग,
ज्ञानोबाराने अभंग म्हटला. अभंग म्हटला म्हणजे चाल म्हटली. अभंग बोलता रंग कीर्तने भरला, रंग कीर्तने भरला, प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला. मग नाचल्यावर काय झालं? श्रीकांत महाराजांनी सांगितलं, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. भगवंताला आपल्या वस्त्राची आठवण झालीच नाही, राहिलीच नाही. का? निर्लज्ज भोजे नाचे रंगी भरते अंगी प्रेमाचे. त्या चाली अशाच म्हणाव्या बरं. अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. माझं भाग्य तुम्हाला चांगली साथ मिळाली आहे. एरवी असं घडतच नाही. मी यांना एक अशी चाल तुम्हाला कीर्तनाच्या नंतर एक चाल म्हणून दाखवतो. आळंदीत एका कीर्तनात एक चाल झाली, नाचू कीर्तनाचे रंगी, इतकी जबरदस्त चाल झाली. आता ती चाल म्हटली असते मी, पण आता ते रंग राहणार नाही, पण नंतर म्हणून दाखवतो. अहो चाली प्रासादिक असाव्या, सांप्रदायिक असाव्या. चाल अशी म्हटली म्हणणाऱ्याला परत कळाली नाही आपण कोणती म्हणली म्हणून. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. कीर्तनामध्ये ज्यामुळे रंग तयार होईल अशा चाली असाव्या. त्या प्रासादिक चाली बरं, सांप्रदायिक चाली आहे, बाकीच्या चालीने रंग भरला जात नाही. असा रंग जर भरला तर भरते अंगी प्रेमाचे, परमात्मा नाचतो. आणि या हरिकथेची आवड असल्यामुळे परमात्मा स्वतःला विकून टाकतो. तुका म्हणे विकले देवे आपणा भावे समसाठी. भगवान परमात्मा काय करतात, या हरिभक्ताकडून आपल्याला कथा ऐकायची आहे. कथेला परमात्मा एका पारड्यामध्ये ठेवतात, दुसऱ्या पारड्यामध्ये काही वस्तू टाकण्याचा प्रयत्न करतात. कथेची बरोबरी करू शकेल असा एकही पदार्थ जगात नाही. श्रीमद भागवतामध्ये परीक्षिती राजाला शुकाचार्य कथा सांगण्याकरता आले. स्वर्गातून देव अमृताचा कलश घेऊन आले. ते म्हणाले, हे स्वर्गातलं अमृत घ्या आणि आम्हाला कथामृत द्या, कथेचा अमृत द्या. जसं की आपल्या गुरुवर्य घुले बाबांच्या त्या संकल्पनेतून शतामृत धारा ग्रंथ तयार झाला बघा. शतामृत धारा, शंभर वर्षाची अमृताची धारा प्रगट, अमृतधारा धर्म्य अशी ओवी दिली आहे. तर ते देव अमृताचा कलश घेऊन आले. परीक्षित राजांच्या समोर आल्यानंतर शुकाचार्याने विचार केला, तुलना होईल का? एखादं रत्न असावं आणि एखाद्या काचेचा तुकडा असावा, जशी त्याची बरोबरी होऊ शकत नाही. असा देवाने विचार केला, एकीकडे या दासाची कथा आहे, दुसरीकडे काय ठेवावं म्हणून भगवंताने संसाठी त्या भावाच्या भक्तीच्या बरोबरीमध्ये आपणा देवे विकले. भगवंताने स्वतः त्या मोबदल्यामध्ये स्वतःलाच विकून टाकलं आणि या हरिभक्तांची परमात्म्याने सेवा केली. कोणत्या भक्ताची सेवा केली? आपल्या वारकरी संप्रदायामध्ये शांती ब्रह्म संत श्री एकनाथ महाराज पैठण क्षेत्रामध्ये त्यांचा अवतार झाला. भगवान परमात्म्याने त्यांच्या घरी छत्तीस वर्षापर्यंत सेवा केली. सेवेमध्ये दोन प्रकार, बारा वर्षापर्यंत नाथ महाराजांच्या कीर्तनामध्ये पाठीमागे टाळ घेऊन उभं राहायचं आणि कीर्तनातल्या ध्रुपदाचं गायन करायचं बारा वर्षापर्यंत. पुढच्या बारा वर्षामध्ये श्रोते झाले आणि श्रोता होऊन कथा श्रवण केली. पण देवाने विचार केला, चोवीस वर्षापर्यंत आपण सेवा नाही केली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.